नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मराठा आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर मराठवाड्यातील मराठा समाजाच्या मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबीच्या नोंदी शोधण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा जो वापर केला जाणार आहे त्या बाबतीत वेगवेगळे मतप्रवाह आहेत, तर ते मतप्रवाह आपण समजून घेणार आहोत. कायदेशीर बाजू आपण काय आहे ती समजून घेणार आहोत आणि यामध्ये काय राजकारण होत आहे त्यावरही आपण थोडा प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घडीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आपण सर्वात आधी विचारात घेऊयात, कारण त्यांचं म्हणणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की पुरावे दिल्याशिवाय मराठा समाजातल्या कोणत्याही व्यक्तीला कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यामुळं मुख्यमंत्र्याचं हे विधान महत्त्वाचं आहे. ते राज्याचे प्रमुख आहेत. मराठा आरक्षण समितीसाठी जी उपसमिती नेमलेली आहेत राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली, त्या समितीने मनोज जरांगे पाटलांची परवा परत रुग्णालयामध्ये येऊन भेट घेतली. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करतानाच त्यांनी पुन्हा त्यांना शाश्वत केलं की मराठवाड्यातील जास्तीत जास्त मराठा समाजातील लोकांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्यामुळं कोणी काही जरी म्हणत असेल की हे तुम्हाला हातामध्ये एक कागद दिलेला आहे आणि त्यामुळं काही मराठा समाजाच्या पदरात फार काही पडणार नाही, तर ते खोटं आहे. आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी अख्ख्या माध्यमांसमोर जाहीरपणे असं सांगितलं की जर कोणाच्या मनात काही शंका असतील तर मी उपस्थित आहे, की हे जे आश्वासन सरकारने दिलेलं आहे किंवा हा जो GR दिलेला आहे सरकारने, आश्वासन नाही म्हणतात त्याला, सरळ सरळ त्यांनी निर्णय घेतलेला आहे, तर त्यानुसार कुणबी जातीचे प्रमाणपत्र अनेकांना मिळू शकतात असं राधाकृष्ण विखे पाटलांचंही म्हणणं आहे आणि स्वाभाविकपणे तेच म्हणणं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं आणि या सरकारचं आहे. त्यामुळं OBC समाजामध्ये जो आत्ता लढा मराठा या आरक्षणाच्या निर्णयाच्या विरुद्ध उभा राहतो आहे, तो रस्त्यावरूनही उभा राहतो आहे आणि कायदेशीर बाजूनही उभा राहतो आहे. आणि कायदेशीर बाजूनं दोन्ही समाज, मराठा समाज आणि OBC समाज एकमेकांच्या विरुद्ध कोर्टात जायला आता तयार झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक गंगाधर काळकुटे यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये कॅवेट दाखल केलेला आहे. आता त्या कॅवेट म्हणजे त्यांनी सबमिट केलेलं आहे, त्या कॅवेट दाखल करायचं की नाही याचा निर्णय सोमवारी होईल अशी शक्यता आहे. तर या सगळ्या न्यायालयीन लढाईमध्ये आणि या निर्णयामुळे मराठा समाजाला होणाऱ्या फायद्याविषयीच्या ज्या शंका आहे, संभ्रम आहे, याविषयीच्या चर्चा सतत सुरू राहणार आहे. आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे News Yatra प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बाजू आपण समजावून सांगणार आहे. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की ज्या समित्या नेमल्या जाणार आहेत त्यांचं कामकाज कसं चालणार आहे, हैदराबाद गॅझेटमध्ये पुरावे कसे शोधावेत याविषयी आपण सविस्तर नंतर पुढच्या व्हिडिओत बोलणार आहोत. पण आत्ता आपण समजून घेतलं पाहिजे की हे जे दावे प्रतिदावे केले जात आहेत त्यातून नेमकं कोणाला काय हासिल होणार आहे आणि यावरचं राजकारण आणखीन किती दिवस चालणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा एक वाक्य वापरलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी एका दिवसात आपलं साम्राज्य उभं केलं नव्हतं, त्यांनी अनेक लढाया लढल्या होत्या, काही वेळेस त्यांनी माघारही घेतली होती, टप्प्याटप्प्याने त्यांनी पण आंदोलन केलं होतं. त्यामुळं आपल्यालासुद्धा टप्प्याटप्प्याने जावं लागणार आहे. त्यामुळं जरांगे पाटलांना पण हे माहिती आहे की मराठवाड्यातील सरसगट सगळे मराठे याच्यामध्ये येण्याची शक्यता नाही आहे, पण तरीसुद्धा ते असं दावा करतायत की मराठवाड्यातील सगळे मराठे कुणबी झालेले आहेत. आता याच अनुषंगाने सोमवारपासून ज्यावेळेस राज्य सरकारने जाहीर केल्यानुसार समित्या वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन केल्या जातील, मला असं वाटतं की एका आठवडाभरामध्ये या गुरुवारपर्यंत या समित्यांचं कामकाज राज्यभरातल्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना इथं आदेश देण्यात येतील आणि त्या आदेशानुसार जिल्हाधिकारी आपापल्या भागातील तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी असतील त्यांच्या अंतर्गत काम करणारे ग्रामीण पातळीवरती तलाठी, सहाय्यक कृषी अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्यासोबत चर्चा करून प्रत्यक्ष प्रमाणपत्र वाटपाला किंवा प्रत्यक्ष पुरावे स्वीकारायला सुरुवात करतील. आधी पुरावे स्वीकारले जाणार आहेत की मी कुणबी आहे याचे पुरावे आधी स्वीकारले जाणार आहेत. त्यामुळं अर्थातच आता देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे जो पुरावे देईल तो कायदेशीररित्या हा कुणबी मानला जाईल आणि कायदेशीररित्या जर तो कुणबी मानला गेला तो स्वाभाविकपणे तो OBC आरक्षणाचा फायदा घेईल. याबाबत तर मला असं वाटतं की कोणाचंच दुमत असायचं कारण नाही. त्यामुळं मराठवाड्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 47,000 नोंदीच्या आधारे जे 2-2.5 लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत ते प्रमाणपत्र आणि आता या निर्णयामुळं आणखी किती मराठा समाजातील तरुणांना म्हणा किंवा गरजूंना म्हणा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळणार आहे हे येणारा काळ ठरवणार आहे. पण स्वाभाविकपणे आहे की ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे तर सरकारच्या म्हणण्यानुसार ते कायदेशीर कुणबी होतील आणि मग कायदेशीर कुणबी झाल्यानंतर ते वैधरित्या OBCच्या ज्या काही सवलती आहे सर्व प्रकारच्या त्याला ते पात्र ठरतील, अशी आत्ताची परिस्थिती आहे. यामध्ये आणखीन एक किंतु परंतु आहे. या निर्णयाच्या विरुद्ध जर न्यायालयामध्ये दाद मागितलेल्या लोकांना न्यायालयाने काही दिलासा दिला आणि हा सरकारने काढलेला GRच रद्द केला तर ही एक शक्यता नाकारता येत नाही. तर मग पुन्हा जरांगे पाटलांना नवीन आंदोलन करावं लागेल का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. पण आत्ताच्या घडीला तरी असं आहे की जरांगे पाटलांचा जो निर्णय आहे त्यानुसार मराठा समाजातील अनेक कार्यकर्ते त्यांचे असं सांगतायत की आमच्याकडं सबळ पुरावे आहेत, त्यांनी काही वेगवेगळ्या पद्धतीने कागदपत्र जे काही आधी चालत नव्हते त्याच्या काही नोंदी त्यांनी घ्यायला सांगितलेल्या आहे. नातेवाईकांचे शपथपत्र, कुळातील, गावातील आणि कुळातील नातेवाईकांचं शपथपत्र असा जो एक कॉलम त्याच्यामध्ये आहे त्यानुसार कोण कोण भक्कम पुरावे देतो आणि कोण कोण शपथपत्र देतो ते बघायचं आहे. दुसऱ्या बाजूला OBC समाजातील जे कायदेतज्ञ आहे त्यांचं म्हणणं असं की असं शपथपत्राच्या आधारे दिलेलं कुणबी जातीचं प्रमाणपत्र हे पुढच्या काळामध्ये वैध ठरले, त्याची काही शाश्वती नाही. मग आता याच्यामध्ये नेमकं खरं कोण बोलतो आहे, खोटं कोण बोलतं आहे, कोण कोणाला किती खरं सांगतो आहे आणि कोण कोणाला किती खोटं बोलतो आहे, हा अत्यंत अभ्यासाचा विषय आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप हे होत राहणार. निवडणुका संपलेल्या असल्या तरी महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे आणि या सगळ्या निवडणुकांमध्ये याचे राजकीय पडसादसुद्धा उमटणार आहेत. आपण या सगळ्या गोष्टींचे राजकीय पडसाद काय उमटायला लागले, OBCंनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्यामध्ये छगन भुजबळ कोणत्या टोकाला जातात, लक्ष्मण हाकेंनी बारामतीपासून जे आंदोलन सुरू केलं आहे त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे किंवा पवार कुटुंबांनीच OBCंच्या विरुद्ध सगळं हे षडयंत्र रचलं असा जो आरोप केलेला आहे ते या सगळ्या आंदोलनाला कसं पुढून येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर देवेंद्र फडणवीसांनी हा GR काढलेला असेल तर मग लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील ते भाजपसोबतच राहून भाजपच्या विरुद्धच कशी लढाई लढत आहेत हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. त्यामुळं हे सगळे गुंतागुंतीचे विषय आहेत. आगामी काळामध्ये जसं जसं त्याच्यात डेव्हलपमेंट होतील किंवा काही पावलं पुढं टाकली जातील तर त्यावर हे News यात्राचं लक्ष असणार आहे. आता सध्या आपण हैदराबाद गॅझेट चा वापर कसा करावा या बाबतीमधला एक कमिटीकडनं माहिती घेत आहोत आणि त्यानुसारसुद्धा आपण लवकरच आपल्या दर्शकांना हैदराबाद गॅझेटचा वापर नेमका या प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कशा पद्धतीने करता येऊ शकतो हे दाखवणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra. धन्यवाद.